नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जळगाव अवकाली आहे सहा क्विंटल, किमान दर पाच हजार शंभर रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती पुणे अवकाली बेचाळीस क्विंटल, किमान दर सात हजार नऊशे रुपये, कमाल दर आठ हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार पन्नास रुपये. तसेच पुढील बाजार समिती अकोला अवकाली वीस क्विंटल, किमान दर सात हजार रुपये, कमाल दर सात हजार रुपये, सर्वसाधारण दर सात हजार रुपये जात आहे. काबुली हरभरा. पुढील बाजार समिती अमरावती अवकाली आहे एक हजार दोनशे चोपन्न क्विंटल, किमान दर पाच हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल दर सहा हजार चौदा रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे बत्तीस रुपये जात आहे. लोकल हरभरा. पुढील बाजार.